पश्चिम दक्षिणचे उमेदवार विकास ठाकरे यांची बर्डी परिसरात प्रचार रॅली काढून जनतेला आशीर्वाद मागितला. या प्रचारानंतर रॅलीचे समापन गांधी पुतळा, फिराडे चौक, नागपूर येथे संपन्न झाले.
आपला विजय निश्चित आहे, म्हणजे आपला एजेंडा काय असेल?
मला वाटतं की माझा प्रारंभीपासून एजेंडा जनतेचे कामं करायचे, डेव्हलपमेंटचे आणि जनतेच्यामध्ये राहायचं, जनतेला ज्या मूलभूत सोयीसुविधा पाहिजे आणि सामान्य जनतेला राज्य शासनाकडून ज्या अपेक्षा आहे की सामान्य जनतेच्या हितासाठी राज्य शासनाने काम केलं पाहिजे, त्या मुद्द्यावर विधानसभेत लक्ष वेधून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवून सामान्य जनतेला परवडेल अशीच कामं शासनानं करावी अशी माझी मागणी आहे.
लोकसभेच्या निवडणुकीत अल्पशा मताने तुमचा पराभव झाला आणि या निवडणुकीमध्ये किती मताने आपला विजय होईल?
विजय हा नक्की आहे. मी नाही सांगत 5 लाख वगैरे, परंतु विजय माझा नक्की आहे.
धन्यवाद सर.